Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आज एक नवीन व्हिडिओमध्ये. आज खरं तर काम अजून आवरलं नाही, अजून आपल्याला एक नवरीचा लग्नाचं भरपूर कटिंग बाकी आहे आणि आज थोडंसं कामामुळे वेळ पण भेटला नाही, तरी पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे छोटासा, कारण आज दिवसभरात जवळजवळ 100 अशा कमेंट आलेले आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही एक प्रश्न केलेला आहे मला की दादा कटोरीला जास्त टोक निघतं आणि कस्टमरचं म्हणणं असतं की कटोरीला जास्त टोक नको किंवा टक्स दोन्ही टक्स सेंटरपेक्षा साईडला जातो, ह्या साईडला म्हणजे आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला जातो, नाहीतर मग कटोरी व्यवस्थित बसत नाही किंवा कटोरीला टोक नको आहे. 36 साईज असो किंवा 40 साईज असो, कटोरी काढल्याच्या नंतर आपल्या टक्स मारल्याच्या तरी त्याला टोक येणं स्वाभाविक आहे. पण बरेच कस्टमर असं बोलतात की आम्हाला टोक नको आहे, आता टोक नसल्यावरती आपण कटोरी तर छोटी करू शकत नाही, त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवतोय. आणि आज एक कस्टमर पण आलं होतं की त्यांचे पण म्हणणं होतं की कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे, जास्त करून साधा ब्लाऊज असेल तर जास्त टोक दिसतं, पण तरी पण त्याच्यावरती काय सोल्युशन आहे आणि कशा पद्धतीने आपण कटोरीला कशा पद्धतीने कटोरी शिवली पाहिजे ना आपण, जेणेकरून कटोरी तर त्या मापाचीच राहील पण टोक निघणार नाही. त्याच संदर्भात मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे, पण खूप महत्वाची माहिती, तुम्ही लक्षपूर्वक बघा. एक Katori kating केली साध्या ब्लाऊजची, ही कटोरी 36 साईजची कटोरी आहे. तर बघूया आपण कटोरी शिवण्याची जी पद्धत आहे. तुम्हाला एक सांगतो, कटोरीला जो तुम्ही टक्स मारता तो टक्स मारण्याची पद्धत तुमची थोडीशी चुकली की मग कटोरीला टोक दिसतं. तर मी आता ही 36 साईजची जी कटोरी आहे ती तुम्हाला मी अशा दोन प्रकारे शिवून दाखवतो की एकामध्ये टोक दिसतं, जे जवळजवळ 90% लेडीज आहेत ती तशा प्रकारे कटोरी बनवतात, आणि जी मी माझी पद्धत आहे ती कटोरी तुम्हाला आधी दाखवली पण असं, पण तुमच्या लक्षात तो प्रॉब्लेम आला नसेल तर मी आता सविस्तर तुम्हाला सांगतो. आणि ती पण बाजू दोन बाजू बनवतो मी, फ्रंट साईडच्या दोन्ही बाजू वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला कटोरी जोडून आणि टक्स मारून दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात प्रॉब्लेम आहे का कटोरीचा टक्स, कटोरीचा जो टोक आहे ते कशामुळे दिसतं आणि कटोरी साईडला कशामुळे सरकते ते. तर ही बघा, ही आपली कटोरी आहे. मेजरमेंट दोन्ही साईडला ही जी 36 साईजची कटोरी आपली ती कटोरी तुम्हाला दाखवतो. ही जी कटोरी आहे ती 36 साईजची आहे. आता तुम्ही काय करता, बऱ्याचशा महिला हा जो कटोरीचा टक्स आहे हा आधी कटिंग करून घेतात किंवा शिवल्यानंतर कट करतात. हा जो टक्स आहे हा शिवल्यानंतर म्हणा किंवा आधी म्हणा, पण हा तुम्ही काय करता कट, समजा आता मी अशा प्रकारे हा टक्स कटोरीचा कट करून घेतलेला आहे. आता ही आपली दोन प्रकारे दोन कटोरी झालेली आहे. आपण इथे शिलाईसाठी मार्जिन सुद्धा ठेवलेलं आहे आणि हा जसा आहे त्याच प्रकारे. तर आता मी तुम्हाला दोन्ही कटोरी साईड पार्ट जोडून दाखवतो, योगपट्टी पण जोडून दाखवतो, का तुमच्या लक्षात येईल का कटोरीचा जो टक्स आहे तो कशा प्रकारे आलाय आणि पॉइंट दिसतोय, कटोरीला टोक दिसतोय का नाही, ते तुमचे डाऊट लगेच क्लिअर होतील. तो बऱ्याचशा महिला अशा प्रकारे कटोरी तयार करतात.
हे बघा, काही जण टक्स मारून कापून घेतात किंवा काही जण आधी हे जे आतलं मार्जिन हे कट करतात आणि अशा प्रकारे कटोरी बनवतात. त्यानंतर हा जो साईड पीस आहे हा पण आपण जोडून घेऊया. तर अशा प्रकारे आपली कटोरी तयार झालेली आहे. मी त्याला योगपट्टी पण जोडून दाखवतो. ही कटोरी आपली तयार झालेली. आता आपण दुसऱ्या पद्धतीने कटोरी दाखवतो. ते बघा, याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, हा जो टक्स आहे हा आपल्याला कट नाही करायचा, हा तसंच ठेवायचा आहे आणि आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची. ज्या प्रकारे आपण हे खालचा पॉइंट आणि हे वरती मार्किंग केलेलं आहे तिथे अशी आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची. तर आपण दुसरी बाजूला दुसरी पण कटोरी तयार करून दाखवतो मी तुम्हाला. तर आपल्याला कट करायचं नाहीये, ही अशी आहे अशीच मार्जिन धरायची आपल्याला आणि हे दोन्ही टक्स बरोबर धरून जिथे आपण वरती मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आधी. तर अशा प्रकारे आपण टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर काय करायचंय, हा जो टक्स आहे हा जागेवरती असा फोल्ड करायचा मधोमध. हे बघा, तुम्हाला दिसलं असेल, असं जागेवरती फोल्ड करायचं आहे आणि तो कुठल्या तरी एकाच ह्या साईडला किंवा ह्या साईडला तुम्हाला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी असं जागेवरती फोल्ड करून हे बघा तुम्हाला परत दाखवतो, हा जो टक्स आहे हा असा जागेवरती फोल्ड करायचा आहे, दोन्ही साईडला असं मधोमध फोल्ड करायचा आहे आणि खाली ठेवून परत आपण जी अगोदर टीप मारली त्या टीपवरतीच आपल्याला डबल टीप मारायची. अशा प्रकारे आपल्याला त्या टीपवरतीच डबल टीप मारायची. तेव्हा हा टक्स आपला अशा प्रकारे झालेला आहे, हा टक्स आपला अशा प्रकारे झालेला आहे. आता आपण याला योगपट्टी जोडून घेऊया, सॉरी याला आपण आता साईड पीस जोडूया. हे बघा, आपण आता याला साईड पीस जोडून घेतलेला आहे आणि आता आपण याला योगपट्टी पण जोडून घेऊया.
तुम्ही आता या दोन्ही कटोरीमध्ये अंतर बघा, तुमच्या लक्षात आलं असेल. थांबा, मी तुम्हाला इकडे व्यवस्थित दाखवतो. हे बघा, तुम्हाला मी आता दाखवतोय बघा, ही आपण खालच्या बाजूला टक्स कट केलेला आहे ती बाजू आहे आणि ही आपण ज्या प्रकारे असा फोल्ड केलेला टक्स आहे या टक्सला सपोर्ट भेटलेला आहे खाली पण, म्हणजे हा टक्स ह्या साईडला किंवा दोन्ही साईड मध्ये कुठल्याच साईडला जाऊ शकत नाही, कारण इथे आपल्याला फोल्ड केल्यामुळे सपोर्ट भेटलेला आहे. आणि हा टक्स जेवढी याची उंची आहे तेवढीच याची उंची आहे, जेवढी लेंथला दोन्ही टक्स सारखेच आहे, पण ह्या टक्स मध्ये ह्या कटोरीमध्ये तुम्हाला काहीतरी अंतर दिसत असेल तर नक्की बघा. तर एकामध्ये तुम्हाला टोक दिसेल आणि एकामध्ये थोडीशी असा टोक आल्यासारखं दिसतं. त्याचं कारण आहे जसं आपण आतलं मार्जिन कापून टाकले त्याच्यामुळे ह्या टक्सला सपोर्ट नाही आणि तो एकदम कटोरीला एकदम टोक दिसतं, कटोरीची साईज तेवढीच आहे. आणि हा टक्स साईडला जाऊ शकतो कारण याला खालच्या बाजूनी आपण कापून टाकल्यामुळे सपोर्ट राहिलेला नाहीये, बरोबर. आणि हा जो टक्स आहे ही कटोरी पण बघा किती व्यवस्थित आहे, दोन्ही पण सारखेच आहेत, फक्त एवढंच आहे याला टक्सला खाली फोल्ड केल्यामुळे सपोर्ट राहिलाय आणि सपोर्ट असल्यामुळं ही कटोरी एकदम व्यवस्थित राहिलेली आहे आणि ही कटोरी पण एकदम व्यवस्थित राहिलेली आहे. तुम्हाला मी ड्रेपिंग करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ड्रेपिंग करायला
हे लावा ना त्याला टाचणी.
बरोबर असं एक होय ड्रेपिंग कर त्याला म्हणजे ते लक्षात येईल लगेच.
असं असे बस.
थांब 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 थांब, सोड इकडे तू इकडे असं असतं. ही जी मधली शिलाई आहे, सोड हात काढ, ही शिलाई सेंटरला आली पाहिजे इधर असं तरी तसं. तर तुम्ही बघू शकता आपण याला थोडी ड्रेपिंग करून घेतलेलं आहे टाचण्या लावून. तर हा जो टक्स आहे याला सपोर्ट नसल्यामुळे हा थोडासा वाकडा दिसतोय बघा इथे, कारण याला आतमध्ये सपोर्ट नाही आणि याला आतमध्ये सपोर्ट असल्यामुळे हा एकदम एक्युरेट दिसतोय सरळ. आता हे बघा, हा जो टक्स आहे याला आतमध्ये सपोर्ट दिसतोय बघा तुम्हाला इथे, सपोर्ट असल्यामुळे हा एकदम सरळ आहे तसा राहिला आणि याला थोडासा सपोर्ट नसल्यामुळे हा थोडासा वाकडा दिसतोय आणि थोडासा टोक दिसतोय, कारण ह्या टक्सला आतमध्ये सपोर्ट नाहीये. याला टोक जरा जास्त दिसतोय आणि थोडासा सपोर्ट नसल्यामुळे हा थोडासा वाकडा झाल्यासारखा दिसतोय. तर त्यामुळे काय होतं, टक्सला आतून सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी कधी पण आपण मी ज्या पद्धतीने दाखवलंय त्या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला कस्टमर स्वतःच फीडबॅक देईन का ह्या वेळेची कटोरी नक्की वेगळी बसलेली आहे.
तर तुम्हाला दोन्ही कटोरीमध्ये फरक समजला असेल किंवा तुम्हाला जरी वाटलं असेल की एवढा काही फरक नाहीये, पण ज्यावेळेस कटोरी बनवतो आपण आणि ज्यावेळेस कस्टमर ब्लाऊज घालतं त्यावेळेस ते स्वतःच तुम्हाला सांगते की दोन्हीमध्ये त्यांना फरक काय वाटला. तुम्ही एकदा ट्राय करून कस्टमरला आवर्जून विचारा की तुम्हाला ह्यावेळेस कटोरीमध्ये काही फरक वाटला का, ते नक्की तुम्हाला सांगतील. आणि प्लीज तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल किंवा काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता थोडंसं अर्जंट ब्लाऊज आहे थोडेसे, त्याच्यामुळे थोडंसं आज मी एक छोटासा टॉपिक घेतलेला आहे, पण खूप महत्वाचा घेतला. उद्या आपण दुसरा एक विषय महत्वाचा त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. प्लीज तुम्हाला जर काही गोष्टीची शंका असेल किंवा काही गोष्टी समजल्या नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूया आपण उद्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.